श्री स्वामी समर्थ. तूळ राशी 3 ते 9 नोव्हेंबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या आठवड्यात काय परिणाम मिळतील. या आठवड्यात नवीन निर्णय घेताना बुद्धी आणि मन यांचा समतोल राखू शकाल का? करिअरमध्ये अपेक्षित यश मिळेल का, की अजून प्रयत्नांची गरज भासेल? आर्थिक बाबतीत तुमचे नियोजन फलदायी ठरेल का? प्रेमसंबंधात भावना आणि वास्तव यांचा संघर्ष निर्माण होईल का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा नवीन घडामोडींचा असेल. या आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जेने होईल. तुमच्या व्यक्तिमत्वाला मोहकता आणि आकर्षण मिळेल. काही अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करण्यासाठी हा आठवडा उत्तम असेल. तुमच्या बोलण्यात गोडवा असेल, त्यामुळे लोक तुमच्याजवळ येतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल, तसेच निर्णय घेण्याचा दृष्टिकोन परिपक्व असेल. करिअर व व्यवसाय. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात कामाच्या ठिकाणी काही जबाबदाऱ्या मिळतील, पण तुम्ही त्या समर्थपणे पेलू शकाल. नोकरीमध्ये गती आणि प्रगती दोन्ही दिसून येईल. कार्यक्षेत्रात तुमच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळेल. वरिष्ठांचा तुम्हाला पाठिंबा मिळेल, पण काही कामात विलंब किंवा लहान गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यामुळे सावध राहा. नोकरी शोधणाऱ्यांना या आठवड्यात चांगली संधी मिळू शकते. तसेच वित्तीय सेवा, संबंध, कला, डिझाईन किंवा मीडिया या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांना उत्तम यश मिळेल. तूळ राशीच्या व्यावसायिकांना हा आठवडा शुभ फलदायी असेल. व्यवसायात आर्थिकदृष्ट्या चांगला नफा मिळेल, पण खर्चही तितकाच होईल. भागीदारीच्या व्यवसायात नवीन ऑफर मिळू शकतात. व्यवसायात कोणतेही व्यवहार करण्यापूर्वी कागदपत्रे नीट वाचून घ्या. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींना आर्थिक बाबतीत सामान्य फळ मिळेल, पण शुक्र ग्रहाचा तुमच्यावर प्रभाव असल्यामुळे तुम्हाला लक्झरी वस्तूंवर खर्च करण्याची इच्छा होईल. तसेच वाहन, दागिने किंवा घरात सजावटीच्या वस्तू खरेदी कराल. यामुळे पैसे खर्च होऊ शकतात, पण तुम्हाला अनावश्यक खर्च टाळावे लागतील. आर्थिक नियोजन करूनच निर्णय घ्यावे लागतील. एखाद्या प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करायची असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कर्जाचे व्यवहार सावधपणे करा. तुम्हाला एखाद्या मित्राकडून घेतलेले पैसे परत करण्याची वेळ येऊ शकते.
शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा यशदायी असेल. तुमचे अभ्यासात लक्ष केंद्रित होईल. आठवडा उत्साहवर्धक राहील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगली प्रगती करता येईल. ग्रहांची साथ असल्याने तुमची बौद्धिक क्षमता आणि एकाग्रता वाढेल. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. परदेशी शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्यांना नवीन माहिती मिळू शकते. तुम्हाला प्राध्यापक, शिक्षक यांच्याकडून प्रेरणा मिळेल. पण या आठवड्यात सोशल मीडिया किंवा मोबाईल यामुळे मन विचलित होऊ शकते. त्यामुळे नियमित वेळापत्रक पाळल्यास उत्तम यश मिळवता येईल. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आपल्या आरोग्याची नीट काळजी घ्यावी. तुम्हाला मानसिक ताण, निद्रानाश व थकवा जाणवू शकतो. त्यामुळे आपल्या शरीराला पुरेशी विश्रांती द्या. रोज सकाळी हलके व्यायाम करा. आपला आहार संतुलित ठेवा. गोड पदार्थ खाणे टाळावेत. तसेच ज्यांना सर्दी, खोकला किंवा रक्तदाब असेल त्यांनी वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तुम्ही या आठवड्यात स्वतःसाठी थोडा वेळ काढा. ध्यान किंवा योगा करा. यामुळे मानसिक शांतता मिळेल, जी तुमच्यासाठी महत्त्वाची ठरेल. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये एकत्र येऊन एखाद्या महत्त्वाच्या निर्णयात चर्चा होऊ शकते. तुम्हाला पालकांचा सल्ला लाभदायक ठरेल. भावंडांमध्ये काही लहान मतभेद असतील, पण ते लवकरच मिटतील. घरात एखाद्या सणानिमित्त आनंदाचे वातावरण असेल. या आठवड्यात कुटुंबाच्या दृष्टीने हा आठवडा सुसंवादी राहील. काहींना घराच्या दुरुस्ती किंवा स्थलांतराची योजना करावी लागेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेम जीवनात या आठवड्यात थोडे चढउतार येतील. तुमचा जोडीदार तुमच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष देईल. तुम्हाला संवादात प्रामाणिकपणा ठेवावा लागेल, कारण जोडीदाराला तुमच्याकडून अधिक अपेक्षा असू शकतात. त्यामुळे जोडीदाराच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. यामुळे प्रेमाचे नाते घट्ट होईल. अविवाहितांना एखाद्या सुंदर नात्याची सुरुवात करता येऊ शकते. तुम्हाला मित्रपरिवारातून किंवा ऑफिसमधून एखादा विवाहाचा प्रस्ताव येऊ शकतो. तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात ग्रहांच्या आशीर्वादाने संवादाद्वारे गोष्टी सुलभ होतील. जोडीदाराबरोबर वेळ घालवता येईल. तुम्हाला एकत्र प्रवास करण्याची संधी मिळू शकते. वैवाहिक जीवनात घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये समतोल ठेवावा.
एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा संतुलन ठेवल्यास प्रगतीचा असेल आणि मन प्रसन्न राहील. या आठवड्यात स्वतःवर आणि आपल्या निर्णयांवर विश्वास ठेवा. काम, प्रेम आणि कुटुंब या तिन्ही क्षेत्रात प्रगती होईल. थोडा संयम ठेवा आणि स्पष्ट संवाद राखा. परिस्थिती जरी गुंतागुंतीची असेल तरी तुम्ही संतुलन राखल्यास यश तुमचेच असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.